Washim जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. माजी सैनिकाने नोंद व्हावी करिता केले आमरण उपोषण. रिसोड येथील तहसीलदारामार्फत तात्काळ दखल, प्रशासनाने दिला न्याय. प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी Bhagyashree, Maharashtra news twenty four live आपले स्वागत करते. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्याअंतर्गत येणारे तहसील कार्यालय येथे तहसील कार्यालय रिसोड श्री अमृत राजाभाऊ गॅरल, वय छप्पन्न वर्ष, हल्ली मुक्काम संतोषी माता मंदिर, हनुमान वस्ती, अकोला, जिल्हा अकोला या व्यक्तीने तीन फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आमरण उपोषण केले. सदर माहितीद्वारे उपोषणाचा विषय असा की वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुका अंतर्गत ग्राम जाम आढाव या गावात राहत असलेल्या बाळा डहाके माजी सैनिक या व्यक्तीने श्री अमृत राजाभाऊ गॅरल यांना दत्तक घेऊन त्यांची पूर्ण प्रॉपर्टी गॅरल यांच्या नावाने करून दिली. नंतर त्याच गावामध्ये एका व्यक्तीने या प्रॉपर्टीवर ताबा केला. हा ताबा सोडवण्यासाठी तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आमरण उपोषण केले. नंतर रिसोड येथील तहसीलदार यांनी त्यांच्या उपोषणाची दखल घेऊन सांत्वना करून पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषण सोडविले. उपोषणकर्ता माजी सैनिक श्री अमृत राजाभाऊ गॅरल, गावकरी मंडळी तसेच समाज कार्यकर्ते भाई जगदीश इंगळे हेही उपस्थित होते. सदर या आमरण उपोषणाला रिसोड येथील नायब तहसीलदाराने दखल घेऊन न्याय दिला आणि महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हच्या विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांनीही यांनी त्यांना न्याय मिळवून म्हणून दखल घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. बघूया काय म्हणाले नायब तहसीलदार. तत्पूर्वी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
नमस्कार, Maharashtra news twenty four live मध्ये मी भाग्यश्री आपले स्वागत करते आणि आज मी आलेली आहे वाशिम येथे डायरेक्ट आणि कलेक्टर ऑफिसच्या बाहेर. तर अ, काय मुद्दा आहे मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या माझ्या मागे तुम्हाला एक बोर्ड लागलेला दिसत आहे की जनता की अदालत में पालकमंत्री हाजीर हो. तर हे कशाशी निगडीत आहे आणि कशासाठी हे बसलेले जे इथे हा जनसमुदाय आहे ते कशासाठी पालकमंत्र्यांना इथे हजर व्हायला लावत आहे, तर आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम अ, आपल्याशी जुळलेले काही इथे आंदोलनकर्ते आहे त्यांना. अ, नमस्कार सर, अ, आपला परिचय आपण एकदा परत आमच्या माध्यमातून जनतेला करावा आणि आजच्या ह्या जनते की अद- जनता की अदालतमध्ये पालकमंत्री हाजीर हो याचं मेन कारण काय?
महाराष्ट्रामध्ये गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत बहुमताचं सरकार आलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं विरोधी पक्ष नेता नाही आणि त्यामध्ये वाशिम जिल्हा हा एकतर आकांक्षित यादीत पडलेला जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये दलित, आदिवासी, फासेपारधी, भूमिहीन ओबीसी, गरीब मराठा या सर्व समाजाच्या लोकांनी महसुलीच्या जमिनीवर शेती प्रयोजनासाठी बऱ्याच दिवसापासून अतिक्रमण केलेलं आहे. दरवर्षी त्याच्यावरती दरडोई लाखो रुपयाचं उत्पन्न घेऊन ते त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाह करतात. सन दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामामध्ये लोकांनी जमिनी पेरणी केलेली असताना मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये त्याची अंमलबजावणी सुरू आहे प्रकल्प निर्मितीची. तर त्या प्रकल्प निर्मितीची अंमलबजावणी करत असताना आमच्या फासेपारधी समाजाच्या कब्जात असलेल्या ज्या वहिती जमिनी आहेत, दलितांच्या ताब्यात असलेल्या ज्या वहिती जमिनी आहेत, त्या जमिनी निष्कासित करून त्याच्यावरती प्रकल्प उभारण्याचं काम इथलचं जिल्हा प्रशासन करत आहे. वेळोवेळी संघटनात्मक पातळीवर आम्ही त्यांच्याकडे संविधानात्मक मार्गाने पाठपुरावा केला, परंतु जिल्हाधिकारी मॅडम या विषयावर कोणत्या प्रकारची दखल घेत नाहीत. आणि महाराष्ट्रामध्ये पहिली गोष्ट तर विरोधी पक्ष नेता नाही आणि इकडून तिकडून आपल्या जिल्ह्याला पालकमंत्री लाभलेले आहेत, तर ते कोल्हापूरचे आहेत. ते फक्त प्रजासत्ताक दिनाला ध्वज फडकवण्यासाठीच इथं आलेले आहेत. ते इथं आल्याच्यानंतर कोणत्या प्रशासना प्रशासकीय अधिकाऱ्याची बैठक घेतली नाही, कुठे वेळोवेळी त्यांचं या जिल्ह्याकडं लक्ष नाही. मग आता प्रशासन जर आमच्या गो आमची बाजू ऐकत नसेल तर निश्चित स्वरूपामध्ये आता सर्व जनतेच्या आग्रहानुसार आम्ही हे लक्षवेधी आंदोलन चालू केली आहे. जनतेचे प्रश्न स्वीकारण्यासाठी जनतेनेच आता आवाज दिलेला आहे की जनता की अदालत में पालकमंत्री तुम हाजीर हो.
तर अ, तुमचा शब्द मोडते आणि तुम्हाला मी यांना परत एक प्रश्न विचारू इच्छिते की आपण सांगितले की जिल्हाधिकारी मॅडम ह्या म्हणतात की माझ्यापर्यंत ह्या गोष्टी तुम्ही आणू नका, म्हणजे अ, त्या यामध्ये अ, तुम्हाला वाटते की ह्या व्यवस्थित लक्ष देत नाहीत, पण का तुम्ही जिल्ह्यातून नाही आहात का?
नाही, जिल्ह्याचा विषय आहे, ज्या भुवनेश्वरी मॅडम ह्या यंग जनरेशनच्या जिल्हाधिकारी आहेत, त्यांच्या या जिल्ह्यामध्ये अभिनंदनच आहे. परंतु या जिल्ह्यातील लोकांच्या ज्या समस्या आहेत, इथं काही एम I D C नाही आहे, इथं काही कायमस्वरूपी रोजगार नाही, लोकांना जगण्याचं कोणतं कायमस्वरूपी साधन नाही. एकमेव अतिक्रमण जमीन आहे, त्याच्यावरती ते उत्पन्न करून त्याचा परिवाराचा उदरनिर्वाह करतात. आता राहिला शेतीच्या अतिक्रमणाचा विषय. अतिक्रमणाबाबत आता सरकारनंच एक धोरणात्मक पद्धतीचा शासन निर्णय निर्गमित करायला पाहिजेत. हा पॉलिसी मॅटर आहे असं त्यांचं म्हणणं आहे. जरी पॉलिसी मॅटर असेल तर इथं जनता आणि सरकार यामधला जो काय दुवा असेल तो पालकमंत्री आहे, त्याच्यासाठी त्यांची नियुक्ती केलेली असते. पालकमंत्री जिल्ह्याचा पालक असतो आणि त्या पालकमंत्र्याच्या माध्यमातून हा विषय प्रशासकीय यंत्रणेकडे प्र प्रशासकीय यंत्रणेमार्फत सरकारकडे गेला पाहिजे. आता मॅडमचा म्हणणं जे आहे तो शासन निर्णयाप्रमाणे ते बोलतात, परंतु शासन निर्णयाप्रमाणे जरी ते बोलत असतील परंतु आमची लढाई संविधानात्मक मार्गाची आहे. आज शासन निर्णय जरी पडीत जमिनीवर प्रकल्प उभारण्याचे आदेश असतील तर आमचं म्हणणं आहे की त्या प्रकल्प तुम्ही उभारा, जनतेच्या हिताचे प्रकरण आहे तर ते ते तुम्ही प्रकल्प उभारण्यातच आलंच पाहिजेत. आता आमच्या सोनकास येथील फासेपारधी समाजाच्या ती त्या गावामध्ये एक प्रकल्प उभारण्यात आला. आता त्या लोकांच्या ताब्यात ज्या वैती आणि पेरणीलायक जमिनी होत्या, ज्या दरडोई लाखो रुपयाचं उत्पन्न घेतात, त्या जमिनीवरच त्याने प्रकल्प उभा केला. तो प्रकल्प जर उभा करायचा असेल तर वैती आणि पेरणीलायक जमिनी वगळून ज्या पडीत जमिनी आहेत, ज्या खडकाळ जमिनी आहेत, ज्या आकृषक जमिनी आहेत, ज्या जमिनीचा कुठं वापर होत नाही, अशा ठिकाणी त्या प्लेटा लावायला पाहिजे त्यांनी, असाच आमचा आग्रह आहे. ही आता किती सनसीर मार्गाची मागणी आहे, परंतु या मागणीवर मॅडम चर्चा करायला तयार नाही आहे.
तर आता तर उन्हाचा तणाव वाढत आहे, बरोबर? ऊन वाढत आहे आणि त्यानंतर इथे आम्ही आलो तर आम्हाला तितकं गरम होत आहे. तर तुम्ही या आंदोलनामध्ये कधी म्हणजे हा आंदोलनाचा मुद्दा कधी छेडला तुम्ही?
मी मागच्या आठवडाभरापासून जसं आमच्या स्व पार फासेपारधी समाजाच्या कब्जातील जमिनी निष्कासित झाल्या, तर कसं आहे, कुठल्याही गोष्टीचा आदेश पारित करत असताना त्याचा एक महसूल अधिनियम असतो. जर सरकारी जमीन जर प्रकल्पाला हस्तांतरित द्यायची असेल, प्रदान करायची असेल, तर त्याची एक प्रोसिजर आहे. गावात जाहीरनामा लावायला पाहिजेत. सदर जमिनीबाबत कोणाचे आक्षेप आहे का, हरकती आहे का, नमुना नंबर नऊचा तिथं जाहीरनामा लावून तिथं स्थानिक स्वराज्य संस्थेला तिथं ते चिपकावावं लागतं जाहीरनामा, आणि लोकांच्या बी प्रतिक्रिया घ्यावं लागतात ना. एकतर्फी आदे आदेश दिला आणि थोडी चालणार आहे की मला आता सौर ऊर्जा प्रकल्पासाठी ही जमीन द्यायची आणि लगेच जमीन द्यायची. जमीन द्यायची असेल, जमीन हस्तांतरणाची प्रोसिजर ही फार संवेदनशील प्रकारे हाताळावं लागते. जमीन जर द्यायची असेल तर तिथं जाहीरनामा लावावा लागतो, लोकांच्या प्रतिक्रिया घ्याव्या लागतात, लोकांचे आक्षेप नोंदवावे लागतात. परंतु वाशिम जिल्ह्यात फासेपारधी समाज आणि मौजे तांदळी येथील जे काही देशमुख आणि दलित समाजाचे लोक होते, त्यांच्या ज्या जमिनी हस्तांतरित झाल्या तर तिथं गावात काही जाहीरनामा झाला नाही. त्यांनी जाहीरनामा लावला बी असेल तर तो कागदपत्रे असं लावला असेल फाईलला. आमचं म्हणणं आहे गावाच्या चावडीवर जाऊन दौंडी द्या की तुमच्या गावामध्ये पालक पाल सौर मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाची निर्मिती करायची आहे, कोणाची काय आक्षेप हरकती असेल बघा. केवळ ग ग्रामपंचायत स्थानिक स्वराज्य संस्थेची बॉडी विश्वासात घेऊन, दहा लोकांची बॉडी विश्वासात घेऊनच तो कार्यक्रम झाला असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि जमिनी देण्याबद्दल आमची कोणत्याच प्रकारची नाराजी नाही. जमिनी त्या प्रकल्पाला गेल्याच पाहिजेत, जमिनीची त्या प्रकल्पाची अंमलबजावणी जिल्ह्यात एक नंबर झालीच पाहिजेत. परंतु आमच्या दलित, आदिवासी, फासेपारधी, ओबीसी, गरीब मराठा यांच्या पोटात आणि पाठीत खंजीर खुपसून ते प्रकल्प आम्हाला नको आहे. आमच्या जमिनी सुरक्षित ठेवून तुम्ही प्रकल्प उभारा, अशी आमची वेळोवेळी प्रशासनाकडे मागणी आहे. प्रशासन त्याच्याकडे अक्षम्य प्रमाणात दुर्लक्ष करते. मॅडम आता ह्या जरी I P S अधिकारी असतील, परंतु त्या अतिक्रमणाच्या बाबतीत एकदम नकारात्मक त्यांची भूमिका आहे. अतिक्रमणाचा विषय घेतला की तो एकदम नकारात्मक.
मग तुम्ही त्यांना काही विचारपूस केली नाही का या बाबतीत?
दोन वेळेस मी मॅडमची भेट घेतली. तर अतिक्रमणाचा विषय माझ्याकडे घेऊ नका, हा पॉलिसी मॅटर आहे, अतिक्रमणाचा माझ्याकडे विषय घेऊ नका. तर मॅडमला आम्ही म्हटलं, बाबा तुम्ही एक प्रशासकीय अधिकारी आहेत, अतिक्रमणाचा विषय घ्यायचा नाही तर कमा किमान इथं पालकमंत्र्यांना बैठक लागली पाहिजेत, पालकमंत्र्याची उपस्थिती इथे पाहिजेत. मग कमीत कमी प्रशासनाने दखल नाही घेतली तर आम्ही सरकारकडे जाऊ, पालकमंत्र्याच्या माध्यमातून सरकारच्या निदर्शनात आणून हा मुद्दा देऊ आम्ही की गावामध्ये जर शंभर एकर जमीन असेल आणि त्या जमिनीपैकी पंचवीस तीस एकर जमीन जर फासेपारधी समाजाच्या ताब्यात असेल, दलितांच्या ताब्यात असेल, तर ती पंचवीस एकर जमीन वगळायला काय हर हरकत नाही ना. पडीत जमिनीवर तुम्ही प्रकल्प उभारा. परंतु यांच्या पोटापाण्याचा जगण्याचा प्रश्न निष्कासित करून जर ते प्रकल्प उभारीत असतील तर निश्चित स्वरूपात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला संविधानात्मक अधिकार दिलेला आहे.
बोलण्याचा चालण्याचा अधिकार दिलेला आहे. आम्ही आमच्या न्याय हक्कासाठी आमच्या लोकांवर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये इथं तीव्र स्वरूपाची भूमिका लोकशाही पद्धतीने घेतलेली आहे. आम्ही कोणत्या
आणि काय वाटतंय तुम्हाला या आंदोलनाचा शेवट कशा प्रकारे होईल? म्हणजे जर तुमची मागणी जर पूर्ण झाली तर तुम्ही चांगल्या प्रकारेच अ, त्यांना एक अ, म्हणजे तुम्ही हे कराल ना की हो आमचं चांगलंच झालेलं आहे, तर तुम्हाला शेवट काय वाटतोय?
हे बघा, इथे हा जरी पॉलिसी मॅटर असला परंतु जिल्ह्याचे पालकमंत्री, जनता आणि सरकार याच्यामधला अतिशय महत्त्वाचा दुवा आहे हा. पालकमंत्र्यांनी जर इथं प्रशासकीय बैठक लावली आणि पर्टिक्युलरली या मुद्द्यावर जे आम्ही घेऊन बसलो तर आम्ही अभ्यासपूर्वक इथं बसलेलो आहो. असं काय असं बसलो नाही वावंडळावानी, इथं आम्ही अभ्यासपूर्वक करून इथं बसलो. परंतु ते अभ्यासपूर्वक जे डॉक्युमेंट आम्ही तयार केलेले आहेत, प्रकल्पाविषयी जी आमची भूमिका आहे ती सकारात्मक आहे, परंतु आमच्या ताब्यात असलेल्या जमिनी वगळूनच तुम्ही तो प्रकल्प राबवावा ही एक म्हणजे दखलपात्र मागणी आहे. आणि ही मागणी तरी
आणि तुम तुमची आणि पालकमंत्र्यांची भेट झाली का?
आता ते पालकमंत्री पदाची शपथ घेण्याच्या पूर्वीपासून असं मुस्लिम देशातील सहाव्या क्रमांकाचे असे बुद्धिवंत मंत्री आहेत आणि चांगले अभ्यासू मंत्री आहेत. परंतु आता त्यांचा प्रॉब्लेम असा झाला की कोल्हापूर ते वाशिम हे अंतर आणि जेव्हापासून ते पालकमंत्र्याची त्यांनी शपथ घेतली तेव्हापासून एकही प्रशासकीय अधिकाऱ्याची बैठक झाली नाही. म्हणजे त्या अंतरामुळं म्हणा, त्यांच्या आरोग्यामुळं म्हणा, ते एवढ्या लोक या इथल्या अंतरावरच्या जिल्ह्याची जबाबदारी स्वीकारण्यास तयार बी नसतील. परंतु आता जब जबरदस्तीने अजित पवार गटाचे मंत्री असल्यामुळे त्यांना ते पद दिलं. परंतु पालकमंत्री पदाची जबाबदारी घेतली ना तर मग पालक म्हणून आमच्यासोबत त्यांनी राहायला पाहिजेत. शेवटी ते पालकमंत्री आहेत जिल्ह्याचे. राहिला दुसरा प्रश्न, पालकमंत्री जोपर्यंत इथं बैठक घेणार नाही जोपर्यंत प्रयोगा अजिबात निघणार नाही. कारण मॅडम मॅडमच्या लेवलचे ज्या भुवनेश्वरी जे सन्मान्य जिल्हाधिकारी मॅडम आहेत, हा अतिक्रमणाविषयी एकदम त्यांची नकारात्मक भूमिका आहे. आणि नकारात्मक भूमिका असल्यामुळं किती जरी त्यांच्याकडे आम्ही पाठपुरावा केला तर ते कागद घेतात आणि ठेवून देतात, कागद घेतात आणि ठेवून देतात. तर अशा पद्धतीचं ते नकारात्मक भूमिका असल्यामुळं शेवटी जनता की अदालत में पालकमंत्र्यालाच आम्ही निमंत्रित दिलेलं आहे. आता पालकमंत्री रस्त्यावर उतरून जर पालकमंत्र्याच्या नावाचे आम्ही इथं बोर्ड लावून राहिलो तर त्यांनी इथं उपस्थित यायला पाहिजे, पत्रव्यवहार पाहिजे पाहिजेत. आता संगणकीय प्रणालीचा देश आहे, डिजिटल डिजिटल कार्यक्रम आहे, ते एखादी व्ही सी बी लावू शकतात, व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे कलेक्टरशी संवाद साधू शकतात. त्यांना जर त्यांच्या आरोग्यावर काही प्रॉब्लेम येत असतील किंवा त्यांना जिल्ह्याचं अंतर वाटत असेल तर त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारा इथं बैठक आयोजित केली पाहिजे. कारण जोपर्यंत ते पालकमंत्र्याकडे आमचं घराणं जाणार नाही तोपर्यंत मॅडम बी काही करू शकणार नाही ना. कारण हे प्रकल्प निर्मिती करण्याचा कार्यक्रम हा सरकारचाच आहे आणि त्या प्रकल्पाचं अभिनंदन आहे, तो झाला पाहिजे जिल्ह्यामध्ये वीज वाहिनीचा प्रकल्प. परंतु लोकांच्या जमिनी वगळूनच करायला पाहिजेत. लोकांच्या शेताच्या जमिनी निष्कासित होत असतील तर आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन केला करावं लागेल. सरकारच्या सा आता त्या पालकमंत्र्यांनी जर बैठक घेतली तर याच्यावर तोडगा निघू शकते, नाही जर तोडगा निघाला तर मॅडम अशा डायरेक्टच आदेश देतात, पोलीस यंत्रणा त्यांच्यासोबत, मिलिटरीची यंत्रणा त्यांच्यासोबत आणि जे सी बी त्यांच्यासोबत, सगळ्या ते दहशतीचं वातावरण, एक प्रकारची दहशत निर्माण करण्याचा कार्यक्रम आहे ना. गावाच्या हिताचा निर्णय, मग पोलीस कशाला पाहिजेत? आम्ही जमिनी देण्याला तयार आहे ना, परंतु ऐकून जमिनीचं क्षेत्रफळ किती आहे, गावामध्ये पडीत जमीन किती आहे, याची त्यांनी विचार विचार विमर्श करून बैठक घ्यायला पाहिजेत. जाहीरनामावरती आमचे आक्षेप नोंदून घ्यायला पाहिजेत. का स्थानिक स्वराज्याने सांगितलं की आमच्या गावामध्ये पडीत जमीन आहे आणि त्याच्यावर फासेपारधी समाजाचं अतिक्रमण आहे, अतिक्रमण काढण्याचा उद्देश म्हणजे मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाच्या खांद्यावरती बंदूक ठेवून फासेपारधी समाजाच्या पोटात आणि पाठीत खंजीर खुपसण्याचं काम प्रशासकीय यंत्रणा करत आहे. अतिशय रोष आहे, परंतु आम्ही बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारे कार्यकर्ते आहे, कायद्याच्या चौकटीत राहून काम करणारे कार्यकर्ते आहेत, म्हणून सनदशीर मार्गाने इथं उपोषण केले. हे जनता की अदालत में पालकमंत्री हाजीर हो अशा पद्धतीचं आता आम्ही आंदोलन लक्षवेधी केलेलं आहे.
भाई, मला एक सांगा की जर तुम्हाला अ, तुमचं शेवटचं म्हणजे म्हणणं काय आहे सरकारला आणि त्यानंतर जर तुम्हाला न्याय नाहीच मिळाला तर त्यावर तुम्ही काय कराल?
सरकार म्हणजे न्यायपालिका नाही, पहिला प्रश्न, बरोबर आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं जे संविधान आहे, संविधानामध्ये प्रथम प्राधान्य न्यायव्यवस्थेला दिलेलं आहे. सरकार म्हणजे न्यायालय नाही. आम्हाला न्यायाची भूमिका आज याच्यासाठी तोडगा काढायचा आहे की एक पालकमंत्री आहेत, पालकमंत्र्यांना जर इथं बैठक घेतली तर आमचे जे महत्त्वाचे विषय आहेत, जे गोंधळलेले विषय आहेत, प्रकल्प राबवण्यासाठी मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाची जी निर्मिती करण्यासाठी ज्या जमिनी हस्तांतरित करण्याचा जो कार्यक्रम आहे हा शंकास्पद कार्यक्रम आहे. त्या प्रकल्पाच्या नावाखाली सगळ्या दलित आदिवासींच्या जमिनी निष्कासित करण्याचा प्रयत्न सुरू आहे. ज्या गावात प्रकल्प निर्मिती करायची आहे त्या गावच्या जमिनी ऐकून क्षेत्रफळ किती आहे, त्या गावात पडीत जमिनी किती आहेत आणि त्या, त्या पडीत जमिनीपैकी लोकांच्या वैधी जमिनी किती आहेत याचा जर ताळमेळ मॅडमनं जर तपासला तर निश्चित स्वरूपात सुखरूप बिना पोलीस प्रशासनाचा बिना संरक्षणाचा तो प्रकल्प उभारण्यासाठी आम्ही सहकार्य करू. परंतु आमचं जगण्याचं साधनच नि-, निष्कासित होत असेल तर निश्चित स्वरूपात तो आक्रोश तर जनतेच्या माध्यमातून होणारच आहे ना. तर मॅडमला एवढी विनंती आहे, मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाची जर तुम्हाला गावात एखादी निर्मिती करायची असेल तर सर्वप्रथम त्या गावातील एकूण जमिनीचे क्षेत्रफळ किती आहे आणि त्या क्षेत्रफळापैकी वैती जमिनी किती आहेत, त्या वैती जमिनी चांगल्या पद्धतीने जर त्या वगळल्या तरी त्या वाद करायचं कामच नाही आहे. मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पाची बी निमित्ती निर्मिती एकदम सुखरूप होईल आणि आमचे लोक बी सुखरूप राहतील, त्याच्यावर वाद कशाला करावं लागते. आता सरकारकडून न्यायाची अपेक्षा म्हणल्यावर सरकारने फक्त आता तोडगा काढावा याच्यावरती. तर अशा पद्धतीचा जोपर्यंत पालकमंत्री बैठक घेणार नाहीत त्यांनी त्या व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घ्यावं, नाहीतर मॅडमला एखादं लेखी पत्र द्यावं आमच्या, नाही तर कलेक्टर संघ आमची बैठक आयोजित करावं, म्हणजे आम्ही त्यांच्या निदर्शनात आणून देऊ. नुसतं निवेदन निवेदन घेऊन गेलं की मॅडम निवेदन घेतात आणि अशाच पद्धतीने ठेवतात. तो एक नागरिकांची जी सनद आहे, नागरिकाच्या सनदेचे जे संविधानात्मक आम्हाला अधिकार मिळालेला आहे त्याचा अपमान होतो मॅडम. आणि बोलण्याचं जे आर्टिकल संविधानातील आर्टिकलनुसार आम्हाला जे आमचं मत मांडण्याचा अधिकार दिलेला आहे त्याच्यावर बी गदा येण्याचं काम करायला लागले. आम्ही म्हणालो की बाबा तुम्ही प्रकल्प राबवा, आमच्या जमिनी वगळा, मग जमिनी वगळा तर त्या जमिनी वगळा, ह्या जमिनी वगळून जर शिल्लक जमीन असेल तर त्याच्यावरती प्रकल्प राबवा.
त्या प्लेटा जर लावल्या तर त्याचं काही उत्पन्न नाही ना, फक्त वीज निर्मिती होईल. परंतु ज्या फासेपारधी लोकांच्या ताब्यात जमिनी आहेत, ज्या दलितांच्या ताब्यात जमिनी आहेत, ते दरडोई लाखो रुपयाचं उत्पन्न देतात ना. त्यांचं एक उदरनिर्वाहाचं ते साधन आहे. ते पण शेतकरीच आहेत, पण ते आता बिगर सातबारावाले शेतकरी आहेत, त्याच्यामुळे ते प्रशासन त्यांच्यावरती जरा दादागिरी करते.
हा, सांगा काका.
ज्यांच्याकडे जी सातबारा आहेत, ज्यांच्याकडे जे सातबारा नसतील त्यांच्याकडे दोन हजार सहाच्या दोन हजार दोनपासून दंड पावते येतात. ज्या आमच्या पारधी फाशी पारधी समाजाकरिता जी जमीन ज्यांच्या ताब्यात आहे ही जमीन पूर्णपणे हक्काने किंवा शासनांना हीच माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की या पारधींच्या जमिनीला कोणी त्रास न करता या जमिनीच्या माले भाडेपट्टे, कौलपट्टे किंवा सातबारा या नोंदवून देणे. आता ही आम्ही जे जनता की अदालत या भावनेने इथं आलो. आमच्या समाजामध्ये पहिल्यापासून कोणी शिक्षण नाही, क- कोणाला काही हे न समजत नाही की हे देतील का नाही देतील. पण या देण्याचं कारण म्हणजे मूळची जे आम्ही पहिले मूळचे रहिवासी भटके पारधी समजून, कपाल पारधी समजून असे गावाच्या बाहेर राहत होतो. पण आता आम्ही गावाच्या आत गावामध्ये आलो, गावामध्ये जमिनी काढल्या, शेतकऱ्यासारखे काम करायला लागलो. यांच्याजवळ आमच्याजवळ दंड पावत्या येतात, कोणाजवळ दोन हजार दोनपासून आमच्या पावत्या येतात. आम्हाला भाडेपट्टे या याच्यासाठी दिले पाहिजेत किंवा आमच्या नावी सातबारा झाली पाहिजेत. हीच आमची सरकारना मान हात जोडून विनंती आहे की आमची मागणी ही पूर्ण कंप्लीट झाली पाहिजे आणि ही आमची जमीन आमच्या नावी झाली पाहिजे.